हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्व? व्हिडिओमध्ये दिसत असलेली भगवान शंकराची भव्य अशी मूर्ती पाहून तुम्हाला समजलंच असेल आपण कुठे आलो आहे. येस, तुम्ही बरोबर बोलताय. आज आपण आलो आहे गुजरात राज्यामध्ये असणाऱ्या नागेश्वर ज्योतिर्लिंग येथे. नागेश्वर ज्योतिर्लिंग भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे सौराष्ट्राच्या किनाऱ्यावर द्वारका शहर आणि बेट द्वारका बेटाच्या दरम्यान स्थित आहे. नागेश्वर मंदिरापासून सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे द्वारका. ते मंदिरापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या महाद्वारातून एंट्री केल्यावर लेफ्ट साईडला जर तुम्ही पाहिलं तुम्हाला महादेवाच्या खूप मोठ्या मूर्तीचं दर्शन होणार आहे. नागेश्वर मंदिराचा उल्लेख शिवपुराणात आढळतो. हे जगातील 12 स्वयंभू ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे मंदिर एका भूमिगत गर्भगृहात स्थित आहे. नागेश्वर याचा अर्थ होतो भगवान शिव, जो नागांचा देव आहे, नागांचा राजा आहे. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे खूप साऱ्या रांगा तुम्हाला इथे दर्शनासाठी दिसत असतील, पण या रांगा किती पण मोठ्या असल्या तरी पण जेव्हा भगवान शंकराचा आपण जय जयकार करतो तेव्हा आपल्याला त्या गर्दीची, त्या रांगेची जाणीव सुद्धा होत नाही. नागेश्वर ज्योतिर्लिंग भगवान शिवाच्या अनंत स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते आणि सर्व वाईट गोष्टींपासून तुमचे संरक्षण करते. हे मंदिर त्याच्या भव्य वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिराचा जर इतिहास पाहायचा म्हटला तर पुरातत्वीय उत्खननानुसार या ठिकाणी पूर्वी 5 शहरे होती. अहिल्याबाई होळकरांनी मंदिराचे सध्याचे उंच शिखर पुन्हा बांधले. असे म्हणण्यात येते नागेश्वर मंदिर हे 700 वर्षे जुने हे मंदिर आहे आणि भक्तांच्या म्हणण्यानुसार मंदिराची वास्तुकला, वातावरण आणि याचा इतिहास एक भावनिक अनुभव निर्माण करतात. आपण आता मंदिराच्या आत एंट्री करतोय. इथे तुम्हाला बोर्ड लावलेले दिसतील, कॅमेरा आणि हे मोबाईल अलाउड नाही आहे. पण ॲक्च्युअलमध्ये इथे असं कोणतंच रिस्ट्रिक्शन नाही आहे. तुम्हाला मोबाईल, तुमच्या सगळ्या वस्तू तुम्ही मंदिरामध्ये नेऊ शकता. मंदिराच्या आत गेल्यावर तुम्हाला भरपूर सारे हे पूजेची ताटं आहे हे तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला नाग आणि नागिन यांचा जोडा हा सुद्धा त्या ताटामध्ये दिसणार आहे. त्याचे एक महत्त्व आहे, ते त्याबद्दलची स्टोरी मी तुम्हाला सांगते. नागेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये नाग नागिन जोड हा सर्पदेवतांच्या जोडीचा संदर्भ देतो. एक नर नाग आणि एक मादी नागिन जे बहुतेकदा भगवान शिव यांना प्रतिमात्मक प्रतिनिधित्व म्हणून अर्पण केले जातात. कालसर्प दोषापासून बचाव करण्यासाठी आणि एकूणच कल्याणासाठी भक्त अनेकदा नागनागिन जोडीची पूजा करतात.
आणि लोक त्यांच्या प्रार्थनेचा भाग म्हणून अनेकदा मंदिरामध्ये नाग नागिन जोडीच्या लहान धातू किंवा दगडाच्या मूर्ती अर्पण करतात. या ताटामध्ये जेवढ्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्याप्रमाणे त्याचा रेट ठरणार आहे. मिनिमम 200 रुपयापासून तर 500-1000 रुपयापर्यंत तुम्हाला हे पूजेचं ताट मिळू शकणार आहे. मी बोलल्याप्रमाणे हे एक स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे आणि ते गर्भगृहामध्ये स्थित आहे. त्यामुळे गर्भगृहात जाऊन आपण या शिवलिंगाचे दर्शन करू शकतो. पण ही जी लाईन आहे ही कॉमन लाईन आहे आणि तुम्हाला जर गर्भगृहात जाऊन शिवलिंगाला हात लावून दर्शन करायचे असेल, प्रार्थना करायची असेल, त्यासाठी तुम्हाला हे ताट घ्यावं लागतं. जे पूजेचं ताट आहे ते विकत घ्यावं लागतं आणि त्याची वेगळी लाईन आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला महादेवाचे ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. तुम्ही पाहू शकता पूर्ण चांदीच्या पत्र्यांनी मंदिर हे सजविलेले आहे. बाहेर त्यावर मंत्रोच्चार लिहिलेले आहे. पण आपल्याला प्रश्न पडतो की हे स्वयंभू शिवलिंग प्रगट तरी कसे झाले असेल आणि त्यामागे एक स्टोरी आहे, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. कथेनुसार याच ठिकाणी दारुक नावाच्या राक्षसाने सुप्रिया नावाच्या शिवभक्ताला कैद केले होते. सुप्रियाने ओम नमः शिवायचा जप केल्यामुळे भगवान शिव येथे प्रगट झाले आणि त्यांनी राक्षसाचा वध केला. त्यामुळे येथे स्वयंभू शिवलिंग प्रगट झाले आहे आणि आजही आपण त्याची पूजा करतो. सुप्रियाने या स्थापन केलेल्या शिवलिंगाला नागेश असे नाव देण्यात आले. ते 10वे शिवलिंग होते. नागेश्वराचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो आहे. बाहेर पडल्यावर तुम्हाला खूप मोठा परिसर आपल्याला दिसणार आहे. शिव पुन्हा एकदा नागेश्वर या नावाने ज्योतिर्लिंगाच्या रूपात अवतरले, तर देवी पार्वती नागेश्वरी म्हणून ओळखल्या गेल्या. आणि हे मंदिर सापडले तरी कसे यामागे पण एक छोटीशी स्टोरी आहे, ती पण आज मी तुम्हाला सांगते. पांडवांपैकी सर्वात बलवान अशा भीमाला दूध आणि मलाई वाहणाऱ्या नदीत स्वयंभू शिवलिंग सापडले आणि पांडवांनी त्या ठिकाणी हे स्वयंभू शिवलिंगाचे मंदिर बांधले, जे आता नागेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे मंदिरात बसलेल्या शिवाची 25 मीटर उंच मूर्ती. हे या मंदिरातील प्रमुख आकर्षण आहे, जे त्याच्या आकर्षक वास्तुकलेसाठी सुद्धा ओळखले जाते. या मूर्तीची, या स्टॅच्यूची जर आपण वैशिष्ट्ये पाहिले तर या मूर्तीमध्ये भगवान शिव बसलेल्या स्थितीमध्ये आहेत. हे लिंग द्वारकाशिलापासून बनलेले आहे आणि त्यावर लहान लहान चक्रे आहेत. लिंगाचे आकार त्रिमुखी रुद्राक्षासारखा आहे. तुम्ही पाहू शकता किती भव्य अशी ही मूर्ती आपल्याला दिसते. एकदम सुबक आणि कोरीव काम यावर आपल्याला केलेले दिसते. नागेश्वराच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांना मनशांती आणि दीर्घायुष्य लाभू दे ही प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबायचं आहे. ओके गर्ल्स, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल Girls chya gappa.